विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे अकरावी बारावी सायन्स बरोबरच जेईई, नीट, सीईटी आणि एन डी ए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता अकरावी व बारावी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील बिरसे फाटा मार्गावरील सातोना गावाजवळील पॉवर हाऊस वळणावर वडिलांच्या अंगावर झाड कोसळल्याने जागीच मृत्यू झाला, तर मुलगा गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना आज सकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. वडेगाव येथील ग्रामपंचायत सदस्य जीवचंद यादवराव बिसेन वयवर्ष सेहेचाळीस आज सकाळी सहा वाजता मुलगा चिराग जीवचंद बिसेन वयवर्ष सोळा याला शाळेत सोडण्यासाठी बिरसे फाटाला मोटारसायकल क्रमांक एम एच पस्तीस ए पी त्र्याण्णव सत्तरने जात असतानाच सातोना पॉवर हाऊस वळणावर अचानकच झाडावर वीज पडल्याने झाड खाली कोसळला व नेमका त्याच झाडाखाली मोटारसायकल आल्याने जीवचंद बिसेनचा अंगावर झाड पडल्याने जागीच मृत्यू झाला. तर मागे दुचाकीवर बसलेला मुलगा चिरागच्या पायाला, कमरेला व हाताला गंभीर दुखापत झाल्याने गोंदिया येथे उपचारासाठी हलवण्यात आल्याची माहिती मिळते. आज सकाळपासून जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यातच अंगावर झाडं पडल्याने मृत्यू झाल्याची घटना घडली. घटनेचा अधिक तपास तिरोडा पोलीस करीत आहेत. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.